हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर हा व्हिडिओ आहे माझ्या वाढदिवसाच्या दिवशीचा, 17 तारखेचा व्हिडिओ आहे. तर सकाळची सुरुवात इथं नाश्त्यापासून झालेली आहे. तर इथं हाय प्रोटीन मूग डोसा बनवते मी. तर इथं बघा, मूग घेतलेले आहेत, मोड आलेले, त्याच्यामध्ये मिरची टाकलेली आहे, लसूण टाकलेला आहे आणि हे वाटून घ्यायचं आहे बरं का. आता याच्यात आहे ना कोथिंबीरीच्या काड्या टाकायच्या आहेत आणि अर्धी वाटी रवा टाकायचा आहे. डोसा कुरकुरीत आणि व्यवस्थित होण्यासाठी नाही टाकलं तरीसुद्धा चालतं, ह्या जरी पद्धतीने बनवलं तरीसुद्धा डोसे तयार होतात. तर इथं बघा, आता व्यवस्थित असं वाटून झालेलं आहे. आता याच्यात त्यांना मीठ टाकायचं आहे बरं का आणि हे सगळं मिश्रण ना मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मिक्सरचं भांडं थोडंसं विसळून घेतलं आणि थोडंसं पाणी मी इथं ॲड केलेलं आहे. बघू शकता, हे मिश्रण जास्त पातळ करायचं नाही. आता याच्यात आहे ना कोथिंबीर टाकली, बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे या डोस्याला आहे ना व्यवस्थित अशी छान अशी चव येईल. तर हा डोसा तुम्ही असाही खाल्ला तरीही चालेल किंवा चटणीसोबत खाल्ला तरीसुद्धा चालेल. तर हा मी सकाळच्या नाश्त्यासाठी बनवलेला होता. तर आता बॅटर असं आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला आहेत ना डोसे बनवायला घ्यायचे आहेत. याच्यात सोडा वगैरे काहीही टाकायचं नाही आहे, डायरेक्ट बनवायला घ्यायचं. एक थोडा वेळ ठेवायचं 10-15 मिनटं, त्याच्यानंतर बनवलं तरीसुद्धा चालतं. हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेतलं, एक थोडा वेळ ठेवलं 10-15 मिनटं, डायरेक्ट बनवलं तरीही चालेल, पण मी ठेवलं होतं. आणि त्याच्यानंतर बघा, आता हे पीठ पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. एका साईडला तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये छोटे छोटे करून आपल्याला असे डोसे बनवून घ्यायचे आहेत. तर आता इथं बघा, एक डोसा मी असा पसरवून घेतलेला आहे. याच्यावरती आहे ना आपल्याला झाकण ठेवायचं, तेल सोडायचं अगोदर आणि झाकण ठेवायचं. म्हणजे काय होईल, डोसा आहे ना व्यवस्थित असा शिजला जाईल आणि तो लवकर पलटीसुद्धा व्यवस्थित होईल. तर त्यासाठी शिजण्यासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता बघू शकता, झाकण ठेवल्यामुळे काय झालं, डोसा आहे ना व्यवस्थित आपला भाजला गेलेला आहे आणि अगदी इझिली निघतोय. तर या पद्धतीने आपण मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा असे डोसे बनवून देऊ शकतो. अगदी झटपट तयार होतात. रात्री मूग भिजत ठेवायचे आणि सकाळी मिक्सरमध्ये वाटायचे आणि या पद्धतीचे असे डोसे बनवून द्यायचे. खूप छान लागतात बरं का चवीला हे डोसे. आता बघा, बटर लावून घेतलं. तुमच्याकडे जर का बटर नसेल ना, तूप लावलं तरीही चालेल किंवा असंच खाल्लं तरीसुद्धा चालतं. खूप छान लागतात.
चवीला उत्तम अशी ही रेसिपी आहे आणि खूप पौष्टिक अशी आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. लहान मुलांना देण्यासाठी तर खरंच उत्तम आहे. तर चला आता सर्व असे डोसे बनवून घेते, त्याच्यानंतर पुढचं शेड्यूल मी तुमच्याशी शेअर करते. आता मंडळींना मी सर्व असे डोसे बनवून घेतले, सर्वांना तूप लावून बटर लावून असं मी भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बघा प्रांजलनी बघा सकाळ सकाळी मला हे गिफ्ट दिलेलं आहे. पूर्ण शनिवार रविवार तिने हे बनवण्यात घालवलं. तर हिने असं बुके बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये माझे फोटोज लावलेले आहेत. त्याच्यानंतर थोड्या वेळाने मी तयारी वगैरे केली 9-10 वाजता. तर हे होतं माझं गिफ्ट, हा ड्रेस दिलेला आहे मुलांनी मला गिफ्ट. तर मला तर हा खूप जास्त आवडला, त्याच्यामुळे म्हटलं चला ड्रेस घालून आपण एक व्हिडिओ बनवूया, म्हणून हा मी व्हिडिओ बनवला. याच्यानंतर मी डायरेक्ट व्हिडिओ संध्याकाळी घेतलेला आहे. आता 5-6 तासाच्या नंतर direct संध्याकाळीच तयारी केली.
6 hours later.
त्याच्या अगोदर मी केक वगैरे बनवला होता, तर त्याचं काही शूट मी घेतलेलं नाही आहे, कारण मला तितका वेळच नाही मिळाला. केक मी घरीच बनवलेला होता. तर चला पुढं मी दाखवतेच तुम्हाला कसं काय बनवलेलं आहे. तर मी तुम्हाला इथं सांगते की इथं तयारी वगैरे झालेली आहे, संध्याकाळचा टाईम आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला आता मठात जाऊया, कारण मठात जायचं होतं मला, पण ते स्वयंपाक बनवायला मला उशीर झाला. त्याच्यानंतर म्हटलं ठीक आहे थोड्या वेळाने मग मी गेली. तर इथं बघा मग संध्याकाळी मी 7:30 7:45ला वगैरे गेली होती इथं मठामध्ये. इथं प्रसाद वगैरे घेऊन गेली, थोडा वेळ बसली, दर्शन वगैरे घेतलं, तर थोडं बरं वाटलं इथं गेल्याच्या नंतर. म्हटलं वाढदिवस आहे आणि असं काय नाही केलं की चुकल्यासारखं होतं, त्याच्यामुळे म्हटलं हे पहिलं जाऊन यायचं. मी घरामध्ये काय ना वड्याची तयारी करून आलेली होती. आता मला पाव घेऊन जायचे होते, पाव घ्यायला गेली तिथं मसाला दूध दिसलं. आता प्रांजलनी घेतलं आणि तिला जोरात चटका लागला. त्याच्यानंतर घरी आली. जसं मी तुम्हाला सांगितलं की मी तयारी जाताना करून गेलेली होती, वडे बनवून ठेवलेले होते फ्रीजमध्ये.
आणि
त्याच्यानंतर बघा तेल गरम करायला ठेवलं आणि मग मस्त इथं पीठ वगैरे बनवूनच गेलेली होती. म्हटलं चला मग उशीर नको व्हायला, त्याच्यामुळे मग इथं बनवायला घेतले वडे. तर आज काय वेगळं असं जेवण बनवलेलं नव्हतं. केक मी दुपारी बनवायला घेतलेला होता आणि मग हे वड्याची तयारी मी संध्याकाळी 5-6 वाजता करायला घेतली. हे सगळं करून मग मठात गेली, त्याच्यानंतर येऊन वडे बनवले. आणि इथं बघा इथं ओवाळत येते, त्यांना म्हटलं तुम्ही पण मला ओवाळा, तर त्यांनी ओवाळलं, तर मुलांनी पण ओवाळलं. तर असे काय मजा मस्ती करत करत सगळं चालू होतं आमच्याकडे. तर चला असं तुमच्याशी थोडंसं शेअर करावं असं वाटलं, काय काय गोष्टी शेअर कराव्याशा वाटल्या म्हणून मी शेअर केलेल्या आहेत. आता कोणाला आवडतील, कोणाला नाही आवडतील, कोणाला चांगलं वाटेल, कोणाला वाईट वाटेल, ठीक आहे असू द्या. मला जे योग्य वाटतं ते मी तुमच्याशी शेअर करायचा प्रयत्न करत असते. त्याच्यानंतर इथं बघा प्रांजलनी पण ओवाळलं आणि हा केक आहे, पण याचा फोटो काय घेतला नव्हता, पण मी शेवटी तुम्हाला दाखवणार आहे की केक कसा झालेला आहे ते, कारण हे गडबडीमध्ये ना मुलांनी त्याचा फोटोच नाही काढला. झालं असं की इथं मुलांनी काय केलं, मला म्हणाले की तू काय करू नको आता, तू सगळं काम तू केलं त्याच्यामुळे तू आता शांत बस. तर मी बसली होती, त्याच्यामुळे ते फोटो ते राहूनच गेलं. तर चला असो काय हरकत नाही. तर इथं केक वगैरे कट करून घेतलेला आहे. मी बऱ्याच वेळेला केक घरी बनवलेला आहे आणि चवीला उत्तम असं झालेला आहे, त्याच्यामुळे मी सहसा बाहेरचा केक आणायचं टाळते, पण तरीसुद्धा बाहेरचा केक हा आणला जातो असं काही नाही आहे.
तर इथं केतकी फोटो घेते, मग तिला म्हटलं थोडंसं फोटो घे. तर चला असो, आता केक वगैरे कटिंग केला, त्याच्यानंतर आम्ही मस्त इथं खाल्लं वगैरे, एन्जॉय केलं. आता केक म्हटलं ना की लहान मुलांना प्रचंड आवडतो. आता त्यांना कितीही म्हटलं की त्याच्यात खूप चॉकलेट आहे, खाऊ नका, तरीसुद्धा यावेळेला कोणी ऐकत नाही. मग काय, रात्री पण केक खाल्ला, सकाळी उठून केक खाल्ला, शाळेतला डब्याला घेऊनसुद्धा केक खाल्ला आणि शाळेतून येऊनसुद्धा केक खाल्ला. तर आमच्याकडे तर अशी आहेत मुलं की गोड असलं ना की, आणि हे केक वगैरे असेल तर काय बघायचंच नाही, मग काही बोलायचंच नाही, कारण ते ऐकत नाहीत मग. आणि इथं केक तर सगळ्यांनी खाल्ला आणि खूप जबरदस्त झालेला होता. तर चला असं काहीच होतं माझं बड्डेचं सेलिब्रेशन. तर अजून व्हिडिओ यायची बाकी आहे, तुम्ही कनेक्ट राहा व्हिडिओला आणि व्हिडिओ कसे वाटतात ते एकदा जरूर कळवा. तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. हाईप करायला मात्र विसरू नका. आता तुम्हाला मी दाखवते की केक कसा झालेला होता. तर इथं डब्यामध्ये ठेवला होता, तर इथं बघू शकता आता हा राहिलेला केक जो आहे तो मी डब्यात ठेवला आणि या पद्धतीचा आपला केक असा झालेला आहे. आता तुम्हाला बघूनच लक्षात आलं असेल की आपला केक कसा झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा आणि या तुम्ही पण केक खायला येताना सबस्क्राईब करा बरं का.